मित्रांनो, काय करताय? अर तुम्ही नादखुळा प्रोमो पाहिला नाही का सूरज चव्हाणचा? बाबा बाबा बा, लय बेकार गोलीगत प्रोमो आलाय. पटकन जाऊन पहा बरं. नसेल पाहिला तर नक्कीच पहा इथे, कारण सूरज चव्हाणने कॅप्टन्सी टास्कमध्ये केला राडा. सूरज चव्हाणने जिरवली त्या अरबाज पटेलची. अरबाज बरोबर Vaibhavची पण जिरवली बरं का, Vaibhav बरोबर janaviची पण जिरवली बरं का. मित्रांनो, विषय लय हार्ड आहे. आप्पाचा जसा विषय हार्ड आहे तसाच सूरज चव्हाणचा विषय गोलीगत हार्ड झालाय. फ्रेंच फ्राईज असतात त्या बकेटमध्ये आणि 7 सदस्य आहेत कॅप्टन्सीच्या स्पर्धेमध्ये. त्यामध्ये अरबाज, निक्की, janavi, निखिल, त्याच्यानंतर इकडे आहे सूरज आणि घनश्याम छोटा पुढारी. आता बघा, एक फ्राईज फक्त देतात याला, फ्रेंच फ्राईज सूरजला, आणि बाकीचे जास्तीत जास्त घेतात हे सगळे. आता याचा राग तुम्हाला माहितीच आहे, याला आधीच एक दिला म्हणून राग आलेला आणि यांनी अरबाज, Vaibhav, janavi, अर हे परत आयुष्यात सूरजच्या नादी लागणार नाही अशी गेम करून टाकली सूरजनी. आणि सूरज आता कॅप्टन्सीच्या स्पर्धेमध्ये आहे आणि तो काल बोलला होता का आपण कॅप्टन बनूनच दाखवणार. जरी तू Suraj captain नाही बनला ना, पण तू नडला भाई, अरबाजला नडला ना, याच्यातच तू महाराष्ट्राची मनं जिंकली आहेत. नडायला पाहिजे होतं त्या Vaibhavनी, पण नडला इथं सूरज. janaviच्या हातातून असे काही खेचून काढलेत ना ते फ्रेंच फ्राईज, janavi परत आयुष्यात सूरजच्या नादी लागणार नाही. अरबाजला बाबा बाबा त्याच्या ताकदीचा एवढा गर्व होता, परंतु सूरजने त्याच्या ताकदीचा पार निस्तानुभूत करून टाकलेले त्या सूरजने त्याला. आत्ता हा प्रोमो पाहिला ना, अक्षरशः टाळ्या वाजवल्या आम्ही सगळ्यांनी मिळून. उद्याच नक्कीच एपिसोड बघा, कारण सूरजचा कॅप्टन्सीचा टास्क आहे आणि सूरज आता Bigg boss marathi season 5च्या गेममध्ये आलेला आहे, उतरलेला आहे, राडा केलेला आहे, नडलाय, तोडलाय, भिडलाय सगळा. बाबा बाबा त्या अरबाजला भिडलाय भाऊ. काही छोटी गेम आहे काही? अरबाजच्या पुढं उभं राहणं म्हणजे एक भीती वाटायची गोष्ट आहे, पण तो सूरज नडला. ते सूरजचा ह्या फोटोमध्ये हात बघा किती बेकार आहे, छातीवरती धरले तरी त्या याला नडतोय तो अरबाजला. नक्कीच पहा आजचा प्रोमो मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडेल. आणि उद्या संध्याकाळी हा सूरजचा एपिसोड अजिबात चुकवायचा नाही. अरे इकडे यांची चेअर, यांचे तोंड तर पाहण्यासारखे झाले ते नक्की janaviची. सूरजनी यांना पार आता इथं राहायच्या याचंच ठेवलेलं नाहीये. तर मित्रांनो पहा उद्या संध्याकाळी नक्की.